नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कवठेमहांकाळ स्पेशल सव्वीस छापा प्रकरण, मास्टरमाइंडला अखेर अटक. आयकर अधिकारी असल्याचा बनाव करून येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर जे डी म्हेत्रे यांना एक कोटी वीस हजाराचा गंडा घालणाऱ्या टोळीचा मास्टरमाइंड महेश रघुनाथ शिंदे, वय सत्तेचाळीस, राहणार घाटकोपर, मुंबई, मूळ राहणार कचरे सोसायटी, जयसिंगपूर, तालुका शिरोळ याला कवठेमहांकाळ पोलिसांनी जेरबंद केलं. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रात्री डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरी एका महिलेसह चौघांनी बनावट आयकर अधिकारी असल्याचे सांगून प्रवेश केला. घराची झडती घेत म्हेत्रे यांच्याकडील एक किलो चारशे दहा ग्रॅम सोने व पंधरा लाख साठ हजार रुपये रोख असा एकूण एक कोटी वीस हजार रुपयांचा ऐवज लुटला होता. या प्रकरणी यापूर्वी पाच जणांना अटक करण्यात आली आहे. काही मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं होतं. महेश शिंदे हा या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार असून तो गेल्या काही दिवसापासून पोलिसांना चकवा देत होता. मात्र कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने रविवारी रात्री त्याला अटक केली. त्याला सोमवारी न्यायालयात हजर केलं असता गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.